ठाण्यात आताच्या घडीला विविध पक्षाच्या जनता दरबाराचे पेव फुटल्याचे चित्र कदाचित उंबरठ्यावर असलेल्या पालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून असावे अशी चर्चा सुरू असतानाच ठाण्यात विरोधक असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने नितीन नांदगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली जनता दरबाराचे आयोजन गुरुवारी ठाण्याच्या पाचपाखाडी शिवसेना शाखेत करण्यात आले होते. या जनता दरबाराला अपेक्षेपेक्षा जास्त प्रतिसाद मिळाला. इतक्या मोठ्या प्रमाणात आज नागरिक समस्याग्रस्त आहेत. आपली समस्या सुटेल याच अपेक्षेने ठाणेकर गर्दी करीत आहे. सत्ताधाऱ्यांनी ही जनता दरबाराचा आसरा घेतल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. भाजपसह शिंदेसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, शरद पवार गटाकडून ठाणेकरांच्या समस्या सोडविण्यासाठी जनता दरबार घेण्यात येत आहे. त्यापाठोपाठ आता ठाकरे गटाकडून देखील दरबाराच्या स्पर्धेत उडी घेतली, मात्र आपल्या समस्या सुटतील असा विश्वास कदाचित या ठाणेकरांना असावा म्हणूनच प्रचंड गर्दी पाहायला मिळाली. भाजपकडून वनमंत्री गणेश नाईक यांनी नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी जनता दरबार घेण्यास सुरुवात झाली आहे, तर शिंदेसेनेकडून माजी महापौर अशोक वैती आणि माजी विरोधी पक्षनेते मनोज शिंदे यांच्या माध्यमातून जनसंवाद सुरू आहे. त्यापाठोपाठ अजित पवार तर शरद पवार गटाकडून आमदार जितेंद्र आव्हाड यांचा जनता दरबार सुरू झाला आहे. त्यानंतर ठाकरे गटाकडून 12 जूनपासून सेनेचे उपनेते नितीन नांदगावकर हे ठाण्यात जनता दरबार घेणार आहेत. चंदनवाडी येथील शाखेमध्ये दर 15 दिवसांनी हा जनता दरबार भरवला जाणार आहे. त्यामुळे जनसंवाद साधण्यासाठी मिशन जनता दरबार असेच चित्र दिसत आहे.
न्याय तर 100% देण्याचा प्रयत्न करू. प्रशासन गेल्या 2.5 ते 3 वर्षापासून इथे लागलेलं आहे, त्याच्यामुळे कोणतीच कामं जनतेची झालेली नाही आहे. मी ज्यावेळी ठाण्यामधनं सर्वात मुद्दा आहे ट्रॅफिकचा मुद्दा आहे. मी ज्या ज्या इकडनं रस्त्यांमधनं जातोय त्या प्रत्येक ठिकाणी ज्या वस्त्या आहेत तिथे मी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला नालेसफाई झालेली नाही आहे. मी बराच हा विभाग फिरतोय, बऱ्याच समस्या आहेत, पण तिथे दुर्लक्ष केलं जात आहे, दुर्लक्ष होतंय, कारण तिथे प्रशासन बसलंय आणि जे नगरसेवक आहेत ते आता कोणी ऍक्टिव्ह नसल्यामुळे शिवसेना एकमात्र अशी आपली उद्धव साहेबांची सेना आहे की ज्याच्यामध्ये सर्वजण ठाण्यामधले सर्व माझे पदाधिकारी काम करतायत आणि जास्तीत जास्त महिलांचे आणि विभागातले विषय मार्गी लावण्यासाठी म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. त्यासाठी गरज पडली तर महापालिकेवर आम्ही मोर्चा नेऊ, आंदोलन करू, पण न्याय देण्याचा प्रयत्न करू. प्रत्येक जण शासनाचा जनता दरबार आणि शिवसेनाचा जनता दरबार, शासनाचे विषय असतील तर ते शासनाच्या मार्गाने काय करत असतील मला माहित नाही, पण तुम्ही एक समजून घेतलं पाहिजे की सर्वसामान्यांच्या ज्या व्यथा आहेत ना त्या वेगळ्या असतात. म्हणजे अत्याचार होत आहेत, डोमेस्टिक व्हायलन्स आहेत, महिलांवर नवरा बायकोची भांडणं आहेत, अशा बरेच विषय आहेत. नोकरी नाही आहेत, बाहेर जा, मी तुम्हाला सांगितलं की बाहेर जावं लागतं पण त्याच्यामध्ये फसगत होते. हल्ली ज्या तरुण मुलांची जी लग्न होत आहेत, 6-6 महिन्यानंतर त्यांची लग्न मोडली जात आहेत. हे सगळे विषय जे आहेत ते आमदार आणि खासदारांच्याकडे येत नाहीत, त्यांच्यासाठी त्यांना वेळ नसतो, कारण प्रत्येकाला उड्डाणपुलं बनवायची असतात, रस्ते बनवायचे असतात. या सगळ्यांकडे जात असताना स्थानिकांचे जे विषय असतात किंवा सर्वसामान्य लोकांना जे महत्वाचे विषय आहेत ते कुठे ना कुठेतरी ते दुर्लक्षित केले जातात आणि मग सर्वसामान्य गरीब जनतेला कोणीतरी एक खंबीरपणे नेतृत्व पाहिजे असतं. मग तो येतो तो फक्त शिवसेनेच्या शाखेमध्ये येतो आणि मग तिथे त्यांना न्याय मिळतो, हे मी तुम्हाला हक्काने सांगू शकतो. कारण तुम्ही शिवसेना भवनमध्ये ज्यावेळी जनता दरबार असतो, मी आपल्या सर्वांना आमंत्रित करतो की तिथे तुम्ही येऊन बघा. कारण आदरणीय शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली दादरमध्ये हा ज्यावेळी जनता दरबार सुरू असतो, म्हणूनच साहेबांनी सांगितलं की मला ठाण्यामध्ये अशाच पद्धतीने जनता दरबार घ्या, तू घे, आणि आज मी त्याची सुरुवात केलेली आहे. ते फक्त आणि फक्त इकडची जी स्थानिक जनता आहे, मग ठाणे विभागातली असू दे की आजूबाजूचे जे कोणी असतील, तर त्यामध्ये माझ्याकडे जे विषय येतात ते बिल्डरांचे जास्त आहेत, नोकरीसाठीचे विषय आहेत, स्थानिकांना रोजगार मिळत नाहीये, पोलीस स्टेशनच्या काही व्यथा आहेत की आमच्या तक्रारी घेतल्या जात नाहीये. सध्या आपण तो एक विषय जो आपण मागच्या मीटिंगमध्ये घेतला होता की बरोबर ना, स्टेशनवर, ठाणा स्टेशनवर, कोपरी रेल्वे स्टेशन वारांगणा ज्या आहेत तिथे त्या तिथे असतात महिला सगळ्या, त्या उभ्या असतात. ऍक्च्युली त्या पोटापाण्यासाठी त्यांचा तो रोजगार म्हणे, त्यांचा तो धंदा आहे म्हणून. पण त्याच्याने काय होतं की ज्या सर्वसामान्य ज्या महिला आहेत, ज्या नोकरीवरनं येतात जातात, त्या प्लॅटफॉर्मवरनं किंवा स्टेशनवरनं ज्या त्या परिसरामध्ये ज्यावेळी चालतात त्यांच्याकडे त्याच नजरेने बघितलं जातं. हा एवढा महिलांचा एवढा मोठा अपमान आहे की त्यांच्यासाठी अशी कोणती जागा नाही. स्टेशनच्या परिसरामध्ये असू दे किंवा आजूबाजूच्या सोसायटीमध्ये तिथे येऊन त्या उभ्या राहतात आणि मग हे माझ्या महिलांना त्यावेळी प्रचंड मानसिक त्रास होतो. याच्याबद्दल पोलिसांना तक्रार केलेली आहे आणि वेळ पडल्यास आम्ही तिथे मग गरज वाटली तर सर्व महिलांचा एक मोर्चा आम्ही पोलीस स्टेशनमध्ये लवकरच घेऊन जाणार आहोत. कारण हे सगळं बंद झालं पाहिजे. हा विषय फार गंभीर आहे. महिलांना चालता येत नाहीये, कारण प्रत्येकाच्या नजरा ज्या आहेत, जे जे आंबट शौकीन जे आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या नजरा त्यामुळे त्या माझ्या माता भगिनींवर जात आहेत. आणि म्हणून मला सर्व मागच्या वेळी आम्ही ज्या एक बैठक घेतली होती त्यामध्ये सर्व महिलांनी असं आवर्जून म्हटलेलं आहे की आपण त्यासाठी पोलीस ठाण्यामध्ये जाऊन किंवा जर वेळ पडली तर तिथे त्या स्टेशनला आम्ही सर्व शिष्टमंडळ जाऊ आणि तिथे त्या महिलांना आम्हाला हाकलवायचं नाही, ते पोटापाण्यासाठी करतात, पण त्यांची एक मर्यादा असली पाहिजे, त्यांना एक जागा दिली पाहिजे. जर तुम्ही ते प्रोव्हाइड करू शकत नाही तर खुलेआम त्यांना धंदा करायचा तुम्ही देऊ शकत नाही. तर हा तेवढा फार महत्वाचा विषय, तो आम्ही मार्गी लावण्यासाठी सगळेजण आम्ही प्रयत्न करू.